श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. माता महालक्ष्मीचा पवित्र आशीर्वाद घेऊन आलेला हा संदेश पुढील काही मिनिटे ऐकत राहा. स्वामींनी तुमच्याकडे माता लक्ष्मीची ऊर्जा पाठवली आहे. ही एक संधी आहे, ही एक ऊर्जा आहे. हा संदेश नसून तुमच्यासाठी शुभ संकेत आहे. जर तुम्ही या संदेशापर्यंत येऊन पोहोचला आहात आणि हे मनपूर्वक ऐकत आहात तर तुमच्या आयुष्यात अद्भुत आनंददायक चमत्कार घडणार आहे. माता लक्ष्मी तुमच्या सर्व काही त्रासांना संपवणारे आशीर्वाद घेऊन आज तुमच्यापर्यंत आले आहे. ज्या क्षणाला तुम्ही हे ऐकाल तेव्हा तुमच्यासाठी सर्व काही शुभ आणि अधिक शुभ घडणार आहे. तुमच्या आर्थिक परिस्थितीत ते शुभ परिवर्तन तुम्ही अनुभवणार आहात. तुमच्या इथे अलोट आनंदाचा पूर वाहील आणि तुम्ही तुमचे कुटुंब सुखाने आनंदाने परिपूर्ण व्हाल. देव म्हणतात, जेव्हा तुमच्या आयुष्यात अडथळे येतात, तुम्हाला निराश झाल्यासारखे वाटते, तुम्हाला विरोधाचा सामना करावा लागतो आणि तुमच्या मनासारखे काही घडत नाही, तेव्हा फार मनाला लावून घेऊ नका, कारण ती परिस्थिती, ती वेळ तुमच्या परीक्षेची, धैर्याची आहे. तुम्ही जर धैर्याने पुढे जाल तर सर्व काही शुभचिन्ह तुम्हाला दिसणार आहेत. आजचा हा दिव्य संदेश तुमच्या मनातील प्रसन्नता वाढवणारा, तुम्हाला आनंदाने भरणारा आला आहे. हे चिन्ह आहे की तुम्ही आता आनंदित होणार आहात. तुमच्या घरी ऐश्वर, सुख नांदणार आहे, कारण देवी माता महालक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न चित्ताने आशीर्वादाचा वर्षाव करत आहे. जर तुम्ही हे एकाग्र मनाने ऐकत आहात तर होय, मला स्वामींचा, महालक्ष्मीचा आशीर्वाद स्वीकार आहे असे टाईप करायला विसरू नका. जेव्हा याचा अर्थ तुम्हाला कळेल तेव्हा तुम्ही अधिक आनंदी व्हाल, कारण तेव्हा तुमची परिस्थिती संपूर्णपणे देव बदलून टाकतील आणि तुमच्या अडचणी हार मानतील, कारण देव त्या सर्व काही अडचणी दूर करणार आहेत. स्वामींचा हा दिव्य पवित्र संदेश तिथे तिथेच ऐकल्या जाईल जिथे महालक्ष्मीची निरंतर कृपा राहील, निरंतर वर्षाव राहील आणि तुमचे घर सुख संपन्नतेने आणि वैभवाने परिपूर्ण असेल. देव म्हणतात, तुमच्या शत्रूने असे गृहीत धरले आहे की अडचणीची पहिली लाट तुम्हाला अपयशी करण्यासाठी पाठवावी, पण त्या क्षणाला देवाने आशीर्वादाचा पडाव तुमच्याकडे पाठवला आहे आणि तुम्ही ते स्वीकार केले आहेत. म्हणून आता तुमचे अडथळे दूर करण्यात आले आहे. तुम्ही पराजित नाही, तर तुम्ही खूप काही शुभ परिवर्तनाने, तुम्ही विजयाने घोषित केल्या जात आहात.
तुमच्या प्रयत्नात कमालीचे यश तुम्ही बघणार आहात. तुमच्यासाठी सुवर्णसंधी देव निर्माण करत आहे. काही गोष्टींना माफ करा. काही गोष्टी शत्रूंनी तुमच्यासाठी घडवल्या आहे, पण शत्रू कोण आहेत? ते कधीकधी तुमचे नाते आहे, कधीकधी तुमचे मित्र आहेत, कधीकधी तुमच्या जवळचीच व्यक्ती आहे, पण त्यांनी कधी काळी तुमच्यासोबत शत्रुत्व केले आहे. मग त्यांना मनापासून माफ करा, त्यातून मोकळे व्हा, कारण मोकळं झाल्याशिवाय पुढे जाता येत नाही. गोंधळात राहू नका, पुढे चालत राहा, कारण देव तुमच्यासाठी आशीर्वाद पाठवतो, प्रसंगी तुमच्यासाठी चमत्कारही पाठवतो. देवाच्या योजनेवर विश्वास असल्यास होय, माझा देवाच्या योजनेवर विश्वास आहे, भरवसा आहे असे टाईप करा. तुम्ही आणि तुमचे जीवन अद्भुत आनंददायक आशीर्वादाने भरल्या जात आहे. कधीकधी तुम्हाला वाटेल की हे सगळं काय घडत आहे, तेच शुभ परिवर्तन तुमच्या आव्हानांसाठी देव पाठवत आहे. तुमची आव्हाने देवाच्या आभार मानायला शिका, कारण तुमची आव्हाने देव मागे टाकत आहे, तुम्हाला चमकवत आहे, तुमच्या नशिबाला चमकवत आहे, ज्यामुळे तुम्ही अधिक पुढे जावे, अधिक प्रगतिशील व्हावे. म्हणून त्या आव्हानांना स्वीकार करा, घाबरू नका, कारण आव्हानांसमोर तुमचं यश लपलेलं आहे, दडलेलं आहे. देव घोषित करतो की तुम्ही विजयी होणार आहात, प्रसंगी तुम्हीच जिंकणार आहात. तेव्हा हार मानू नका. अडचणी येतील आणि निघून जातील. तू फक्त पुढे चालत राहा, कारण मी तुझ्यासाठी ते सर्व काही करणार आहे जे तुला हवे आहे. होय बाळा, तू सत्य ऐकत आहेस. क्षणभर थांब आणि विश्रांती घे, कारण मी तुझ्या नशिबात तो चमत्कार लिहत आहे. कधीकधी तुम्हाला विश्रांती मिळणार नाही, कधीकधी कार्यही खूप असेल, पण त्या कार्यातून मिळणारा आनंद अधिक द्विगुणित करणारा असेल. तुम्ही आणि तुमचे कुटुंब आता खूप व्यस्त आहात. मला माहीत आहे की तुम्हाला वेळ नाही, तुम्हाला खूप काही देवाचेही करायचे आहे, घरातलेही करायचे आहे आणि परमेश्वराचे चिंतनही करायचे आहे. तेव्हा हा संदेश तुमच्या पुढे येणे एक शुभ शकून आहे, कारण तो तुम्हाला तुमच्या आगामी काळासाठी तुमचे अडथळे दूर केल्या जात आहेत. माता लक्ष्मीची कृपा तुमच्या संपूर्ण घरावर, तुमच्या कुटुंबावर आनंदी आनंद पसरवण्यासाठी आज आली आहे. माता लक्ष्मीचा हा आशीर्वाद जो कोणी स्वामींचा, महालक्ष्मीचा प्रिय बाळ स्वीकार करेल त्यावर माता लक्ष्मी, भगवान विष्णू कायम स्वरूपी प्रसन्न होतील आणि त्याच्या यशाला पूरच पूर येईल आणि तो आनंदी आनंदात असेल.
देव म्हणतात, काही अजून बाकी आहे जे तुझ्यापुढे येणार आहे. काही काळजी करू नकोस, कारण तू माझी मानसपूजा करत आहेस. तू जेव्हा जमेल तेव्हा माझी उपासना करत आहेस, नाम जप करत आहेस, ध्यान करत आहेस. तू मला विसरलेला नाहीस. तू कितीही तुझ्या कार्यात व्यस्त असला तरीही तू संदेश देखील ऐकत आहेस. बाळा, मला तुझ्यावर खूप प्रेम आणि आनंदाचा वर्षाव करायचा आहे. तू जर हे ऐकत आहेस तर तुझ्यासाठी प्रत्येक आव्हाने मी टाळू शकतो, कारण मी तुझा देव आहे. तुझ्या जीवनातील अडथळे दूर करण्यासाठी तू माझी प्रार्थना दाखवली आहेस, तेव्हा मी ती स्वीकार करतो आणि तुझ्यासाठी नवीन संधी पाठवतो, ज्यामुळे तुला रस्ता कठीण वाटत जरी असला तरीही तू त्या मार्गावर, त्या रस्त्यावर चालत असताना तुझ्या पाठीशी मी उभा आहे. यश आता फक्त तुझ्यापासून थोडेच लांब आहे. प्रयत्न करणे सोडू नको. कायमस्वरूपी जे कोणी प्रयत्न करतात ते यशाने भरल्या जातात. मी सुद्धा तुला यशाने भरतो, त्या गोंधळातून बाहेर करतो आणि तुला यशाने परिपूर्ण करणारे आशीर्वादही पाठवतो. कधीकधी तुमच्या मनात नको ते प्रश्न येतात, मग त्या प्रश्नांना दूर करण्यासाठी, त्या नकारात्मक ऊर्जेला दूर करण्यासाठी, त्या सैतानाला दूर करण्यासाठी देव घोषित करतो की नकारात्मक ऊर्जेपासून, नकारात्मक लोकांपासून निरंतर दूर राहा, कारण ते निरंतर तुमच्यासाठी चांगले पाहत नाही, तुमच्यासाठी चांगले शोधत नाही. त्यांच्यापासून जितके लांब राहाल तितकेच तुमच्यासाठी चांगले आहे. काही खास, काही विशेष तुमच्यासोबत घडणार आहे जे तुमच्यासाठी आनंददायक असेल, जे तुमच्यासाठी ऊर्जा देणारे असेल. तुम्ही जर आता या सेकंदाला हा संदेश ऐकत आहात तर तुम्ही देवाचे प्रिय आणि भाग्यशाली बाळ आहात. तुमच्या भाग्यात देवाने जो चमत्कार निवडून दिला आहे तेव्हा शेवटपर्यंत या संदेशाला ऐकत राहा. त्याची गरज आहे, कारण तुम्ही आज एकटे नसून तुमच्यासोबत देवाची शक्ती जुळली आहे. जर तुम्ही या चोवीस तासात ते आकर्षित करू इच्छिता जे तुम्हाला सुखाने भरणारे असेल, आनंदाने परिपूर्ण करणारे असेल आणि चमत्काराने दैवी ऊर्जेने भरलेले असेल, तर आत्ताच होय मी ते स्वीकार करतो असे टाईप करा. या चोवीस तासात अनेक जणांच्या अनेक इच्छा पूर्ण केल्या जातील, कारण हे संपूर्ण ब्रह्मांड तुम्ही पाठवलेल्या इच्छा ऐकतं, तुम्ही केलेली प्रार्थना स्वीकार करतं आणि भगवंत तुमच्या दिशेने आशीर्वाद पाठवतो, कारण या संपूर्ण ब्रह्मांडावर ब्रह्मांड नायकाची शक्ती विराजमान आहे. तुम्ही जर दैवी शक्तीकडे आला आहात तर आता दैवी शक्तीवर विश्वास करणे हे तुमचे कार्य आहे आणि देवाची तुमची इच्छा पूर्ण करणे हे देवाचे कार्य आहे. तेव्हा देवाला देवाचे कार्य करू द्या. मला तुमची मदत करायची आहे. तुम्हाला ती हवी आहे का? जर हवी असेल तर आत्ताच होय देवा मला तुझी मदत हवी आहे असे टाईप करा.
तुम्ही काही निवडता तेव्हा विचारपूर्वक निवडा आणि जे काही विचार करता आणि त्या विचारातून निर्णय करता तेही विचारपूर्वक करा. तीन वेळा विचार करा आणि मग निर्णय घ्या. मला माहीत आहे की कधीकधी कोणी तुमचा विरोध करतो तेव्हा ते तुमचे शत्रूच असतात का, किंवा ते तुमचा विरोध का करतात तुम्ही विचार केला आहे का? कधीकधी तुमचेच लोक तुमचा विरोध करू लागतात, कारण त्यांना तुम्हाला पुढे जाताना पाहावेसे वाटत नाही. कारण तुम्ही एकटेच पुढे जात असता तेव्हा त्यांना ते सहन होत नाही. कारण ही मंडळी दुसरी तिसरी कोणी नसून तुमच्याच जवळची असतात. कारण त्यांना तुमच्यासोबत राहायचे तर आहे, पण तुम्हाला पुढे जाऊ द्यायचे नाही. कुणी कुणी नुसतं तुमचा विरोध करण्यात आनंद मानतो, तर कुणी तुम्हाला पुढे जाऊ देण्यापासून थांबवतो, तर कुणी नुसतं तुमचा विरोध करतो. कधीकधी वेगवेगळे प्रकार असतात, कारण वेगवेगळ्या प्रवृत्ती आहेत बाळा. पण तुला पुढे जायचे आहे, कारण मी तुझ्या सोबत आहे. त्या व्यक्तींच्या गोष्टी मनावर घेऊ नकोस, कारण त्यामुळे ताण, तणाव आणि संघर्ष वाढवणारे वातावरण निर्माण होईल. तुमच्या घरात कलह व्हावेत ही कुणाची तरी प्रवृत्ती आहे, त्यामुळे त्या गोष्टींपासून दुर्लक्षित करा आणि पुढे जाण्याचा प्रयत्न करत राहा, कारण मी सदैव तुमची साथ देतो, तुम्हाला आशीर्वादाने भरतो, तुम्हाला चमत्काराने आणि माझ्या प्रिय भक्तांना माझ्या आशीर्वादाने भरतो. कुणाकुणाला तुमच्याकडून इतका मान सन्मान हवा आहे की त्यामुळे ते तुम्हाला पुढे पाहू शकत नाही किंवा तुम्हाला पुढे जाऊ देऊ शकत नाही. म्हणून त्यांच्या ईर्ष्यालू स्वभावामुळे तुम्ही तुमच्या प्रगतीपासून दूर राहावे हे मी पाहू शकत नाही. बाळा, मला माहीत आहे की तू तुझे स्थान कुठले आहे, तुला कुठल्या स्थानी पोहोचवायचे आहे आणि तुझ्या कार्याची गती कुठे आहे. त्या ठिकाणी मी तुला पोहोचवेल आणि तुला आशीर्वादाने भरेल. कोणी तुझ्यासाठी कितीही अहंकाराने वागो, तुझा कितीही राग राग करो आणि तुझ्यासाठी कितीही वाईट चिंतो, तरीही मी तुझ्यासोबत आहे आणि तुला पुढे नेण्यासाठी तुझा देव निरंतर तुला मदतीचा हात देतो, तुला आशीर्वादाने भरतो. कारण तू सत्याच्या मार्गावर, परमेश्वराच्या मार्गावर पुढे चालत आहे. आणि जेव्हा कोणी परमेश्वराच्या मार्गावर चालण्यासाठी तयार असतो त्याच्यासाठी निरंतर मार्ग तयार केले जातात, कारण देव आणि देवाची साथ त्याला मिळून त्याचे मार्ग मोकळे केले जातात. तसेच तुझ्यासोबत घडत आहे. बाळा, आधी विश्वास ठेव, कारण विश्वासाशिवाय काहीही मिळत नाही. जेव्हा तू माझ्या शक्तीवर विश्वास ठेवशील तेव्हा तुझ्यासोबत सर्व काही सकारात्मक घडू लागेल. तुमचे आर्थिक प्रश्न सुटू लागतील, कारण आता चिंतेचे दिवस संपले आहे, आनंदाचे क्षण जवळ आहेत. कारण तुम्ही जे काही मागत आहात ते परिपूर्ण करणारे आशीर्वाद मी या माध्यमातून तुम्हाला देत आहे. तुमची ऊर्जा वाढवल्या जात आहे, तुम्ही सकारात्मक होत आहात.
प्रत्येक क्षणाला तुमची ऊर्जा वाढवल्या जात आहे, कारण माता महालक्ष्मीचा आशीर्वाद तुम्हाला परिपूर्ण करेल, तुम्हाला भरभराटीने परिपूर्ण करेल. तुमच्यासाठी आशीर्वाद आले आहेत, चमत्कार आले आहेत, ते स्वीकार करा. या संदेशाच्या माध्यमातून जे कोणी होय म्हणून आशीर्वाद स्वीकार करतील त्यांच्यासाठी अद्भुत रहस्यमय चमत्कार घडू लागतील आणि त्यांच्यासाठी ते सर्व काही मिळेल ज्यांची त्यांना अपेक्षा आहे. सुख समृद्धी दारात सतत असेल. स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश तिथे तिथेच ऐकल्या जाईल जिथे महालक्ष्मी माता आशीर्वाद पसरवत आहेत, स्वामी आशीर्वाद देत आहेत आणि त्यांच्यासाठी सर्व मनोबल वाढवणारे आशीर्वाद मिळत आहेत. त्यामुळे या आशीर्वादाला, या संदेशाला स्वीकार करा आणि तुमच्या प्रियजनांना आवडीने पाठवा, कारण त्यामुळे तुमची ऊर्जा देखील वाढू लागेल, अधिक संपन्नता तुम्हाला मिळू लागेल. सुख, समाधान, आनंद स्वामी तुम्हाला देवोत ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते.
Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. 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 Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.